डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वशांती बुद्ध विहार येथे रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. विश्वरत्न प्रज्ञासूत्र परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वशांती बुद्ध विहार तळवेस उदगीर येथे आरंभ बंधुत्व गण चॅरिटेबल ट्रस्ट उदगीर व संजीवनी ब्लड बँक लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी बौद्ध उपासक उपासिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रतिसाद देत एकतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सचिव अविनाश गायकवाड, भदंत नागसेन बोधीजी, बँकेचे किरण कांबळे, विनोद सुतार, चंद्रकांत कांबळे, शंकर शिंदे, करण भालेराव, विनोद कोल्हे, संजय सोनकांबळे, पिंपरे प्रवीण, दिनेश मटके, बाबासाहेब कांबळे, प्रणव कांबळे इत्यादी मान्यवरांनी परिश्रम घेतले. या सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान करून अभिवादन केले. Maharashtra Police News चोवीस साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.